आपल्या शहरात झाला. एक मोठी कंपनी जी जळगाव शहरात तीनशे कोटी रुपयाची गुंतवणूक करणार होती, त्यांचं म्हणणं होतं वीज केंद्रासाठी जागा पण आम्ही देतो, त्याच्यासाठी लागणारा खर्च सुद्धा आम्ही करतो, फक्त तुम्ही विजेचा पुरवठा आम्हाला इथपर्यंत करून द्या. आमदार बैठकीला उपस्थित असताना सुद्धा एक शब्द बोलू शकले नाही ते किंवा त्याला आश्वासित करू शकले नाही की बाबांनो माझ्या शहरातील मुलांना याचा रोजगार उपलब्ध होणार आहे, तर मी या सर्व गोष्टी तुम्हाला यांच्याऐवजी दुसरा कोणी लोकप्रतिनिधी असला असता त्याने तात्काळ सांगितलं असतं की मी हे सर्व करून देतो, परंतु सपशेल फेल झाले आणि ती कंपनी आता पुण्यामध्ये त्यांचा प्लॅन चालू करते. अतिशय दुर्दैवाची बाब आहे की कोणीतरी जळगाव शहरामध्ये गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला साधी मदतसुद्धा आमदार सत्ताधारी पक्षाचा आहे, विरोधाचा समजू शकतो, तेही करू शकत नाही. अतिशय दुर्दैवाच्या ह्या गोष्टी की रोजगाराचा विषय असेल तिथेही आम्ही फेल आहे. रस्ते, गटारी आणि लाईटांची जर तुम्ही परिस्थिती बघाल, रात्री पत्रकार म्हणून जर तुम्ही फिरले तर तुमच्या लक्षात येईल अक्षरशः काही काही भाग अंधारात आहे, म्हणजे त्या ठिकाणी अनेक महिन्यापासून लाईट बंद आहे. मग हे का होत नाही? तुम्हाला आता कोणाची अडचण आहे? आम्ही तर दहा महिन्यापासून मीडियाशीही बोलत नाही आहे विरोधक म्हणून की नाही जाऊ द्या, काहीतरी एक मोठा काळ देऊ यांना काम करण्यासाठी, करा, करून दाखवा काहीतरी, परंतु सपशेल फेल ठरलेले आहे कामकाजामध्ये. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी दाखवण्याचा जनतेला प्रयत्न करतायत. असा जर एखादी गोष्ट चांगली असेल तर ते जहरही पाण्यासारखं असतं, तर ते प्यायचं नसतं. जळगावकरांनी हे जर दहा वर्ष पिलं, आता हे जर जळगावकरांनाही पचणार नाही. जनतेच्या लक्षात आलंय की या व्यक्तीपासून या शहराचा विकास होणे शक्यच नाही. दहा वर्ष कशाला म्हणतात? दहा वर्षाचा सुवर्णकाळ, राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता, महापालिकेतही सत्ता होती, बरं असंही नाही महापालिकेतही अडीच वर्ष बरं सत्ता नव्हती, ताईच महापौर होत्या, त्याच्यामुळे तिथंही काही प्रॉब्लेम नव्हता. अशा सर्व काळ कुठल्याही व्यक्तीला मिळाला नाही, परंतु यांना मिळाला, त्याचं हे सोनं करू शकले नाही. हेच मोठं या शहराचं दुर्दैव आहे. आणि आता जर ते सांगत असतील की निधी येईल निधी येईल, तर या राज्यासाठी लाडकी बहीण योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधीची आवश्यकता आहे. आणि मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी क्लिअर सांगितलंय की मी का जमीन विकून पैसे देऊ आता विकास कामांसाठी, त्यामुळे आता शहरातील कोणत्या कानाकोपऱ्यात जाऊन मी रस्ते बनवेल किंवा मी निधी आणेल या वल्गना सर्व खोटे आहे. कारण आता शासनाकडे हे देण्यासाठी सुद्धा पैसे नाही, कारण जे पहिले काम आलेले आहे त्या कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा पैसे दिले जात नाही आहे, त्यांनी सुद्धा कामं थांबवून ठेवलेले आहे. जळगाव शहरात पाहाल तुम्ही तर बरेच कामं आता बंद झालेल्या अवस्थेत आहे आणि ही कामं चालू होणे जवळपास आता अशक्य आहे, कारण निधीची जी उपलब्धता आहे ती नसल्यामुळे कामं थांबू नये. अशा परिस्थितीमध्ये आता काहीच पर्याय राहिला नाही, म्हणून मग डी पी टी सीमध्ये काहीतरी लोकांसमोर येण्यासाठी मला आयुक्त मदत करत नाही, महापालिका हे करत नाही, असं स्वतःचा केविलवाणे प्रयत्न करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. परंतु आमचं एकच म्हणणं होतं की दहा वर्षामध्ये राज्यात अनेक ठिकाणी काही प्रोजेक्ट आले असतील, जळगाव शहरात एक प्रोजेक्ट दाखवा आणि हजार रुपये मिळवा ही योजना लागू केली पाहिजे. दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये जळगाव शहरामध्ये एक सुद्धा नवीन प्रोजेक्ट आला नाही, हे आमचं दुर्दैव आहे. दहा वर्षामध्ये आम्ही जळगाव शहरात एकही पर्यटनाचं ठिकाण निर्माण करू शकले नाही, हे आमचं दुर्दैव आहे. जळगाव शहरामध्ये शेहेचाळीस एकराचा शिवाजी महाराज उद्यान आहे. पंधरा कोटी रुपये आम्ही महापौर असताना त्या ठिकाणी आणले होते, परंतु शिवसेनेत फूट झाल्यानंतर तत्कालीन ते जे मंत्री महोदय असतील त्यांनी तो निधी वळवला आणि ते कामही थांबलं. म्हणजे शेहेचाळीस एकरामध्ये जर वॉटर पार्क सारखी आपण योजना तिथं हे केलं असतं, काम केलं असतं, मेहरून तलावाचं सुशोभीकरणाचं काम केलं असतं, तर आज जळगाव शहरातील नव्हे जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी आले असते, पर्यटन आलं असतं तर रोजगार वाढला असता. परंतु कुठलीही दूरदृष्टी नाही, फक्त विकास कामातून जे पैसे येतील ते पीडब्ल्यूडीला पाठवायचे, तिथून पाच टक्के कसे मिळतील याची व्यवस्था करणे आणि आपला उद्योग चालू ठेवणे, एवढंच काम आमदारांनी केलं. आमदारांचं दहा वर्षात एक चांगलं काम दाखवा. मी त्यांना जाहीर आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो की त्यांनी सांगावं की हे त्यांनी केलेलं काम आहे म्हणून. जर त्यांचं म्हणणं असेल हे ब्रिज त्यांनी केले तर त्यांनी महासभेचे ठराव काढून घ्यायचे की हे ठराव कधी झालेले आहे ब्रिज करण्याचे वगैरे. तर नुसतं दुसऱ्यांनी केलेल्या कामावर जर बरोबर होत असेल तर मी केलं, चुकीचं होत असेल तर गिरीश महाजनने केलं, गुलाबराव पाटलांनी केलं, ही भूमिका घेणे अतिशय चुकीचं आहे. जे चुकीचं असेल, बरोबर असेल, माझ्यामुळे झालं, कारण मी या शहराचा लोकप्रतिनिधी, ही जबाबदारी घेण्याची मानसिकता पाहिजे, तेव्हाच तो कणखर लोकप्रतिनिधी बनतो. त्याचे फायदेही होतील आणि तोटे होतील, परंतु नुकसानीची बाजू आली की ते माझा काही संबंध नाही, मी काही येणार नाही. अहो, लेवा समाजाचे मुलं तीन दिवसापासून त्या रेमंड कंपनी समोर धरणे आंदोलनाला बसलेले होते. ज्या लेवा समाजाने एकतर्फी मतदान केलेलं होतं यांना, त्या समाजाच्या मुलांसाठी या आमदाराजवळ पाच मिनिटं वेळ नव्हता तीन दिवसामध्ये. एकदाही साधी व्हिजिट सुद्धा केली नाही, त्यांचं सांत्वन करायला सुद्धा केली नाही की ठीक आहे रे बाबांनो, तुमचं काम मी करेल. ते चुकले असतील, मुलं आहे ते चुकले असतील, आपला मुलगा चुकला म्हणून आपण का त्याला घरातून बाहेर काढून टाकतो का? चुकले असतील, ते माफी मागताय, तुमच्या पाया पडताय, त्यांच्या बायका पोरांना घेऊन तुमच्या पाया पडताय, तरी तुम्हाला त्यांची दया येत नाही. असं म्हणजे इतकं भयानक शूटबुद्धीने वागणं हेच समजत नाही. आणि तुम्ही म्हणता की माझं काही चालत नाही, मग चालत नसेल तर आपण लोकप्रतिनिधी कशासाठी राहायचं? आपलं घर भलं ना आपले उद्योग भले. जर आपण दोन टर्म आमदार आहे, अरे असा आमचा साधा नगरसेवक वार्डात घुसू देत नाही दुसऱ्याला, आणि तुम्ही तुमच्या विधानसभा मतदारसंघात असलेल्या कंपनीमध्ये तुमच्याच समाजाच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही तर दुसऱ्या लोकांना काय न्याय देणार आहे? हाही माझा प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे की जर चुकले असतील ते माफी मागून आले, दोनदा आणि तीनदा जाऊन आले, ठीक आहे, जे झालं असेल त्या त्या मुला त्या कामगारांच्या परिवाराने काय बिघडवलंय तुमचं? त्यांची पत्नी असेल, लहान लहान मुलं आहे, यांचा तो विचार करा. असे सर्व प्रश्न जळगाव समोर आहेत. आपल्या माध्यमातून मी त्या सत्ताधाऱ्यांना विनंती करतो की त्या रेमंडच्या मुलांना सुद्धा कुठेतरी चुकी झाली असेल, त्यांच्याकडून माफी मामा लिहून घ्या. मोठ्या माणसाचं काम असतं, जर कोणी आपल्याला शरण येत असेल, माफी मागत असेल तर त्यांना मा त्याला माफ केलं पाहिजे. परंतु ही अठरा महिन्यापासून ते पोरं बाहेर आहे, त्यांचं कुटुंब वाऱ्यावर आहे, त्यांना फी भरायला पैसे नाही, त्यांचे ई एम आय भरले जात नाही. अशा सर्व परिस्थितीमध्ये आमदार मात्र चुप गुपचूपची भूमिका घेऊन बसले आणि काही बोलायला गेले तर मग तिच्यामध्ये राजकारण येतं. अहो राजकारण तर येणारच आहे ना, तर तुम्ही राजकारणात आहे, तुम्ही व्यवसायात नाही आहे. राजकारण ज्या तुम्ही ज्या विषयात आहे त्या विषय तिथं येणारच आहे. आणि जर तुम्हीच करून टाकलं तर राजकारण येणार नाही आणि विरोधक येणार नाही. परंतु तुम्ही तीन तीन दिवस ते मुलं बसलेले असताना जात सुद्धा नाही, ही गोष्ट बरोबर नाही. आणि याचे सर्व परिणाम येणाऱ्या काळात आपल्याला भोगावे लागतील, हेही मी आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.
आहे.
राष्ट्रीय महामार्गाचं काम एका कंपनीला दिलेलं होतं. त्या कंपनीला सुरुवातीला कामकाज देण्याच्या संदर्भात ज्यावेळेस बैठका झाल्या त्यावेळेस अडथळे निर्माण करणे, मग तू रस्ता इथून इथूनच सुरू कर. ॲक्च्युली तो रस्ता जैन जी आपली पारधीच्या पुढची तिथून ते आपलं टी व्ही टावरपर्यंत असा ठरलेला तो रस्ता होता, जेणेकरून bypass to bypass join कर कनेक्ट करायच्या संदर्भातला विषय होता. परंतु यात अडथळे निर्माण करणे, मग त्या जैनला फायदा होईल, मग तो तिथून कट करा, मग तो खोटेनगरपासून जोडा, मग त्या कंपनीवाल्यांना त्रास द्या, मग असे वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे तयार करून शेवटी कंपनीवाल्यांनी सांगितलं की कंपनीवाल्यांना सांगितलं गेलं की आमदारांचा जो काही विषय असेल देवाणघेवाणीचा तो करून घ्यायचा आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या. त्यामध्ये आमदारांना दोन कोटी रुपये कमिशन देण्यात आल्याची माझ्याजवळ पक्की माहिती आहे.
काही आहे का प्रूफ तुमच्याकडे तसे?
ज्या आता येईल ना वेळ, आता वेळ येणारच आहे. अनेक प्रूफ आहे. तुम्ही आमदार जळगाव शहराचे होते का पुण्याचे होते का मुंबईचे होते, प्रश्न कुठले मांडले गेले, येतील ना सर्व गोष्टी बाहेर येतील. या सर्व गोष्टींचा उहापोह होणारच आहे.
तुम्ही जो आरोप करताय दोन कोटी घेतला तर तो गंभीर आरोप आहे.
हो.
पण तुम्ही म्हणजे आता तो आरोपाबद्दल तुम्ही पत्रकार परिषद पुन्हा जर उत्तर दिलं समोरासमोर करायचं झालं तर तुम्ही
आम्ही ज्या ज्या वेळेस आम्ही पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले असतील, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही माझ्या स्टेटमेंटने मागे फिरलेलो नाही. मी बोललो बोललो.
ना कोणाला उमेदवारी मिळू शकते?
असं असतं की शिवसेनेमध्ये मातोश्रीवरून ज्याला आदेश येईल तो उमेदवार असतो. उमेदवारी ठरवण्याचा पूर्ण अधिकार पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना आहे. तो जो उमेदवार देतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.
तो एक प्रश्न असा आहे,
आणि जर का तुम्हाला जर का उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही अपक्ष लढण्याच्या तयारीत आहे?
नाही, मुळीच नाही. पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही सर्वजण ठामपणे उभे राहू आणि त्याला निवडून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आम्ही निवडून आणू.
याच्यात सगळ्या ह्याच्यात तो जावई नेमका कोण आहे?
हो, घेतलं मी नाव गौरव पाटील म्हणून. मी तर नाव घेऊन बोलतोय, मोघम बोलतोच कुठे आहे?
या जवायासाठी इतका उठाठेव केलेला आहे की पाच कोटी जर निधी आला असेल तर त्याचे वीस वीस लाखाचे तुकडे करून त्यांना देण्यात आले. म्हणून तर सुरुवात मी लाडका जवाई योजनेपासून केली आहे.
भाऊ, त्यांना मुलगी नाही आहे, त्याच्या भावाची मुलगी आहे, भावाची भावाची.
ते कोणाचंही असो, जवाई म्हणून जवळ ना, आज आर्थिक व्यवहार जवाई पाहतोय, कॉन्ट्रॅक्टरांकडे देणं घेणं असेल तर जवाई जातो, आणि त्यांनी जर पुरावे मागितले तर मला तर नाईलाज असतो, पुरावे द्यावे लागतील मग.
मामा पुऱ्या गावचा मामा आहे जवळ.
हा,
ओके.
ठीक आहे.
ते राहते बऱ्याच दिवसांपासून रस्ते बांधले गेले, त्याची लेवल चुकली. त्याच्यानंतर किमान चाळीस पन्नास टक्क्यापेक्षा लोकांना मणक्याचे त्रास होत आहेत. ही सगळी वस्तुस्थिती तुमच्या डोळ्यासमोर असताना पण शिवसेना ठाकरे गट आजपर्यंत रस्त्यांच्या मागणीसाठी रस्त्यावर का उतरलं नाही?
आमचे रस्त्यांच्या इथं मागणीसाठी अनेक वेळा आंदोलन झालेली आहे, तुम्ही जर बघाल मागच्या पिरियडमध्ये. परंतु अडीच वर्षापासून या शहरात कुठेतरी विकास कामांना सुरुवात झाली होती, काही का असेना ती का, कामांना सुरुवात झाली होती. ती आमच्या प्रभागांपासून असेल, शिवसेनेच्या पंधरा नगरसेवकांच्या प्रभागापासून असेल, ती सुरुवात झाली होती आणि बऱ्या प्रमाणात त्या नगरसेवकांच्या वार्डातील कामं झालेली होते. परंतु काही भागातील कामं जो वेळ कमी मिळाला किंवा ज्या फुटाफाटीचं राजकारण झालं त्याच्यामुळे ती कामं राहून गेली आणि ती कामं राहून गेली. आता हे नियोजन कोणाचं आहे? हे नियोजन प्रशासनाचं आहे की रस्त्याची लेवल किती उंच ठेवायची आणि त्याच्यामुळे घरांमध्ये पाणी येईल, घर लोक डिस्टर्ब होतील, अशी परिस्थिती कोणी निर्माण केली? तर हे काम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचंही आहे आणि प्रशासनाचंही आहे. परंतु इथं तुम्ही स्थानिक प्राधिकरण संस्था म्हणून जी महानगरपालिका आहे तिला काहीच करू देत नाही ना हो. तुमचा पीडब्ल्यूडीचा इंजिनियर येतो सुनील महाजन यांच्या घरापासून शरद ताडेच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. पीडब्ल्यूडीचा इंजिनियरचा जळगाव शहराची काही संबंध नसतो, तो येतो फक्त लांबी मोजतो, त्याला माहिती किती इंच रस्ता करायचा आहे, चार इंच, पाच इंच, सहा इंच रस्ता करायचा आहे, तेवढा मोजून चालला तो. तो बाजूला गटारी पाहत नाही, स्लोप पाहत नाही, काहीच पाहत नाही, तो एस्टिमेट तयार करतो. अशी परिस्थिती आहे. जर तुम्ही हे कामं महापालिकेच्या माध्यमातून केली असती तर महापालिकेचे इंजिनियर वार्ड वाईज इंजिनियर असतात, त्यांना सर्व माहिती असते या गोष्टीची की किती हाईट घेतली पाहिजे, पाण्याचा निचरा कसा काढला पाहिजे, या सर्व गोष्टी माहीत असतात त्यांना.
भाऊ, हे जे कामं तुम्ही म्हणताय यांच्याकडे दिली, कामं म्हणता तुम्ही यांच्याकडे दिली, पण याची महापालिकेत ना हरकत दिलेली महासभेतच या कामावर किंवा त्यांच्याकडे वर्ग करण्यात यावी,
हो,
मग नेमकं काय?
मग आम्हाला द्यायला लावलं ना ते, आमच्याजवळ कुणी मेजॉरिटी होती. मी तेच सांगतोय की शिवसेनेत फूट पडल्यानंतर आम्ही महापालिकेत अल्पमतात होतो आणि त्याचाच परिणाम असा झाला की त्यांनी मनमानी पद्धतीने, म्हणजे आमचा या गोष्टीला सुद्धा विरोध होता की दोन कोटीचे बाकडे या शहरात कशासाठी वाटायचे, म्हणजे बेरोजगारी आणखी वाढवायची का, लोक मुलांना त्या बाकड्यांवरच बसून ठेवायचं आहे का? त्या दोन कोटीच्या बाकड्याऐवजी तर कुठेतरी गटार, कलवट हे या गोष्टी केल्या असत्या तर इतकी बोंबाबोंब झाली नसती बाह्य भागामध्ये.
तुम्ही महामार्गाकडे वर्गीकरण तुमचा विरोध होता शहरातील हा पीडब्ल्यू
हो पीडब्ल्यूडीला, कारण आमची संस्था स्थानिक स्वराज्य संस्था ही मजबूत आहे ना, स्वतंत्र प्राधिकरण आहे.
भाऊ, तीनशे कोटी रुपयाची जे कंपनी येणार होती.
थांबा,
कसली कंपनी होती काही?
इथलीच कंप इथलीच कंपनीची एक शाखा होती ती, मोठा प्रोजेक्ट येणार होता या शहरामध्ये, त्यांची बैठकही झाली होती. त्यांनी सांगितलं की त्या वीज केंद्रासाठी जागा पण आमची देतो, त्याच्यासाठी लागणारा खर्च पण आम्ही करतो, फक्त तुम्ही ती वीज तिकडनं इथपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी घ्या, एवढंच म्हणून.
मग याच्यात पालकमंत्र्यांनी का नाही हस्तक्षेप केला? मग मग ते त्यांच्याकडे जाऊन जर करता आलं असतं तर नेमकं असं का नाही झालं? मग
मग हे आमदारांचं काम आहे ना, आमदारांनी तो पालकमंत्र्यांकडे गेले पाहिजे होते किंवा त्यांना सांगायला पाहिजे होतं.
मोठं प्रोजेक्ट जर येतो तर चांगली गोष्ट होती ना.
हो ना, मग ते त्यांनी करायला पाहिजे होतं. मग मी माझं म्हणणं हेच आहे की दहा वर्षाचा जर कार्ड बनवलं तुम्ही आमदारांचं तर आमदारकी म्हणून त्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून सबसे फेल झालेले.
जळगाव शहरातले निकृष्ट रस्ते, महामार्गामध्ये तुम्ही टक्केवारीचा आरोप केला आहे. या संदर्भामध्ये कुठे हायवा अथॉरिटीकडे तक्रार करणार आहे का तुम्ही? जसं विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, चौकशीची मागणी करणार का आमदारांच्या किंवा संबंधित बिल्डर?
या संदर्भात नितीन भाऊंनी वारंवार त्या ठिकाणी पत्रव्यवहार सुद्धा केलेले होते की हायवेचं असेल किंवा ते हाईटचे असतील, त्या संदर्भात नितीन भाऊ लड्डांनी आमच्या अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत, परंतु नाही मध्ये तो कोणी अधिकारी शिल्लक नाही की त्याच्या दखल घेतली जाईल म्हणून, तिथं मंत्र्यांचं ऐकत नाही ते, अशी परिस्थिती होऊन बसली आहे.
न्यायालयाचा मार्ग मोकळा आहे भाऊ तुम्हाला विरोधक म्हणून, तुम्ही न्यायालयात तक्रार दाद मागू शकता शहरातल्या रस्त्यांसाठी.
शहरातल्या रस्त्यांसाठी न्यायालयात दाद मागण्याऐवजीच पीडब्ल्यूडीकडे दाद मागण्याची वेळ आलेली आहे आता, कारण तिथंच सर्व शहराचं जे साठलोटं चालू आहे ते तिथंच आहे आणि त्या संदर्भात पीडब्ल्यूडीवर सुद्धा महापालिकेच्या क्षेत्रातील नागरिकांचा आम्ही मोर्चा काढू. ते ह्या हे जो प्रामुख्याने मुद्दा आहे. आणि आता रस्ते कसे खड्डे कशाने बुजणार आहे तर म्हणे मातीने, म्हणजे पुन्हा याच्यात चिखल होईल.
सगळे मंत्री जातात त्या आकाशवाणी चौकामध्ये पहिले डांबरीकरण केलं खड्ड्यांचं, त्याच्यानंतर ते डांबरीकरण होऊन गेलं, त्याच्यानंतर तिथे प्युअर ब्लॉक लावले, आता प्युअर ब्लॉक लावून तो रस्ता टाकताय, तरी सुद्धा ठाकरे गटाचा कोणीच पदाधिकारी तिथे जाऊन आंदोलन करत नाही, सामाजिक कार्यकर्ते जाऊन तिथे आंदोलन करतात.
परत खराब झालेला.
यामागचं नेमकं कारण समजत नाही भाऊ की तुम्ही पण त्याच्यात सहभागी की काय, असा प्रश्न पडतो.
नाही नाही, आम्ही काही सहभागी नाही आहे. आम्ही जर सहभागी असतो तर इथं आलेच नसते बोलायला.
नाही मग प्रेस घेऊन बोलायचं बा रस्त्यावर उतरून आंदोलन का नाही होत बा?
रस्त्यावर उतरून आंदोलन का नाही?
अंगावर घेतलं पाहिजे.
आपलं शेतकऱ्याच्या बाजूने
भाऊ, एवढ्या दिवसापासून खड्ड्यांचा प्रश्न आहे.
असं आहे,
आमदारांनी तो प्रश्न उपस्थित केल्यानंतरच का यापूर्वी का आंदोलन झालं?
आपलं शिवसेना स्टाईल आंदोलन तरी केलं पाहिजे.
शिवसेना स्टाईल आंदोलन का नाही झालं जळगावच्या ठिकाणी ठिकठिकाणी खड्डे?
आता खड्ड्यांचं प्रमाण या हायवेला जर बघाल तुम्ही तर आता वरती काम बंद, रस्ताच बंद आहे डायरेक्ट, त्यांनी डायव्हर्ट करून टाकलेला आहे रस्ता, असं अनेक ठिकाणी झालेलं आहे. ठीक आहे, आता देर आहे दुरुस्त आहे. आम्ही आमच्या जे पदाधिकारी आहे संघटनेचे त्यांच्याशी चर्चा करू या संदर्भात. मी तर बोललो ना पीडब्ल्यूला आम्ही मोर्चा काढू.